नमस्कार मित्रांनो, आपल्या MGK Marathi YouTube channel आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विविध संस्था आणि त्यांचे संस्थापक पाहणार आहोत. मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, पहिली संस्था आहे एशियाटिक सोसायटी. ही संस्था कोणी स्थापन केली तर विलियम जेम्स आणि कधी केली मित्रांनो? 1784. नेक्स्ट, आत्मिक सभा ही संस्था कोणी स्थापन केली मित्रांनो? राजाराम मोहन रॉय आणि कधी केली मित्रांनो? 1815. नेक्स्ट, ब्राह्मो समाज ही संस्था स्थापन कोणी केली मित्रांनो? राजाराम मोहन रॉय आणि कधी केली मित्रांनो? 1828. नेक्स्ट, तत्वबोधिनी सभा ही संस्था संस्थापक कोण आहेत मित्रांनो? देवेंद्रनाथ टागोर आणि ही संस्था स्थापन कधी केली मित्रांनो? 1840. Next, Bengal India Association, sorry, Bengal India Society ही संस्था स्थापन कोणी केली मित्रांनो? जॉर्ज थॉम्सन आणि कधी केली मित्रांनो? 1843. नेक्स्ट, मानव धर्म सभा ही संस्था कोणी स्थापन केली मित्रांनो? दादोबा पांडुरंग आणि संस्था स्थापन कधी केली? 1844. नेक्स्ट, परमहंस सभा ही संस्था कोणी स्थापन केली मित्रांनो? दादोबा पांडुरंग आणि कधी केली मित्रांनो? 1849. बॉम्बे असोसिएशन ही संस्था कोणी स्थापन केली मित्रांनो? नाना शंकर सेठ आणि कधी केली मित्रांनो? 1852. आदी ब्राह्मो समाज ही संस्था स्थापन कोणी केली मित्रांनो? देवेंद्रनाथ टागोर आणि कधी केली मित्रांनो? 1866. भारतीय, हा मित्रांनो इथं मिस्टेक झाली, टायपिंग मिस्टेक, इथं ब्राह्मो आहे मित्रांनो. भारतीय ब्राह्मो समाज ही संस्था स्थापन कोणी केली मित्रांनो? केशवचंद्र सेन आणि कधी केली मित्रांनो? 1866. नेक्स्ट, ईस्ट इंडिया असोसिएशन ही संस्था स्थापन कोणी केली मित्रांनो? दादाभाई नौरोजी आणि कधी केली मित्रांनो? 1866. नेक्स्ट, प्रार्थना समाज ही संस्था स्थापन कधी केली मित्रांनो? सॉरी, कोणी केली मित्रांनो? डॉक्टर आत्माराम पांडुरंग आणि कधी केली मित्रांनो? 1867. नेक्स्ट, सार्वजनिक सभा ही संस्था कधी स्थापन केली मित्रांनो? कोण स्थापन केली? ग वा जोशी आणि कधी झाली मित्रांनो स्थापन? 1870. सत्यशोधक समाज कोण स्थापन केला मित्रांनो? महात्मा ज्योतिराव फुले आणि कधी केला मित्रांनो? 1873. नेक्स्ट, आर्य समाज हे कोण स्थापन केला मित्रांनो? स्वामी दयानंद सरस्वती आणि कधी केला मित्रांनो? 1875. नेक्स्ट, सामाजिक परिषद ही संस्था स्थापन कोणी केली मित्रांनो? न्यायमूर्ती रानडे. आणि कधी केली मित्रांनो? 1887. नेक्स्ट, आर्य महिला समाज ही संस्था कधी स्थापन झाली, कोण स्थापन केली मित्रांनो? पंडिता रमाबाई. आणि कधी स्थापन केली मित्रांनो? 1889. रामकृष्ण मिशन ही संस्था कोण स्थापन केली मित्रांनो? स्वामी विवेकानंद. आणि कधी केली? 1897. नेक्स्ट, अभिनव भारत ही संस्था स्थापन कोण केली मित्रांनो? विदा सावरकर. आणि कधी केली मित्रांनो? 1904. भारत सेवक समाज ही संस्था कोण स्थापन केली मित्रांनो? गोपाळ कृष्ण गोखले. आणि कधी केली मित्रांनो? 1905.